कसे ठेवते आता पेंडी, कसे ठेवते, इकायची नाही म्हणतीये. कशी तांगावली खाली वर मसराकडे लावून. आ? ठेव सकाळ सकाळी आता 8 वाजले तर अजून आंघोळ नाही. फिर नुसती पाट्या घेऊन. माणसाचे बराबर ही केल्याशिवाय ही कळत नाही ना. 8 वाजले तर आंघोळीचा पत्त्या नाही. घाल पिंडी, कचकून पिंडी घाल नुसती या. संबळ मसर. आता हिरवा चारा हाय तो पर्यावरणात आपला ठेव. एकदा वाळलं ना मग कळल कशी सांभाळते ती पेंडी. आता या त्या आणतो या म्हणून आपलं चारतीये. सांभाळ. कसली मसाय नुसती. बघा ही मित्रांनो, ही म्हैस विकायची आहे बघा. हा, ही म्हैस विकायची आहे बघा. आता काल गाळात लुळून आले शेडवाडा म्हणून वर पांढरं पांढरं वर पाठी झाले. तर मला माहित आहे रानात मसरी हिंडायला असती ती. लोळला असेल कुठं तर त्यामध्ये झाले. ही म्हैस विकायची आहे बघा. सडाला बिडाला एक नंबर आहे. पण ऐकणारच मी. तिने किती जरी नाही म्हणली ना आईला, इकली सुद्धा कळू देत नाही त्यांना. किती बी नकरा करू, हनुमंत आबा साथीला म्हणलं काय अडचण नाही. इकलेली सुद्धा कळू देत नाही बघा. किती दिवस लागते आम्हाला बी बघायची आहे आता. काल तांगावली आहे, आज 7 वाजले तरी उठायचं कळलं नाही या. तसंच पाहिजे. मी रक्ती मी रक्ती नुसती म्हणून मोठीपणा सांगून काय करायचं या? बराबर आहे का नाही? बघा, ही कडदान आणले सकाळ सकाळ जाऊन मी आज करडासनी. करड सुद्धा इकायची नाही म्हणतीये करडासनी. करड सुद्धा आबा साथीला असले ना काय टेन्शन नाही बघा. फक्त आबा साथीला पाहिजे. करेक्टच कार्यक्रम करतो. खायला हिला खायला लागत नाही का मला सांगा. ए मला बोकडाला जरा मकाने बोकड पट्ट्यानं आणलंय 11,000 रुपये मी आणा आपण जाऊन. सुट्टी दिली नाही. ही बारकी बोकडा आहे ती बी इकायची ती. नड पडली का धरायच पायाला विकून येस, मग का करायचं आहे? काय आबा, झाली का नाही आंघोळ? करायचे का? कर कर गार पाण्यानं, सुट्टी देऊ नको. करेक्टच कार्यक्रम करतो बघा. सांगितलंय ग. आज यायचंय बघा. मग सोडवरून गेला घेतो म्हणलं या. बघू कसं कसं होतंय नेमकं. आज दोघ जण यायचे इथे. मग सोड बरं येणार आहे म्हणले. त्यांना टाकलंय लोकेशन हे आपल्या घरात सगळं लोकेशन टाकलंय या. आलं का तुला सांगतो, तुम्हाला सांगतो, देऊन टाकायचं.
योग्य पैसे आले का देऊन टाकायचं. लय स्वस्तात म्हणले तर आपण तर कशाला देतोय? आपल्याला काय कळत नाही का सांगा? मापात आलं का देऊन टाकायचं, बरोबर आहे का नाही? आज म्हशी किती झाली आहे? दोन, चार, सहा, सात, आठ, नऊ म्हशी झाली रेडका सकट. मग एवढ्या म्हशी ठेवून काय उपयोग आहे का? येणावर आता तुम्हाला सांगतो, ती पलीकडची म्हैस पिन येणार येणार आहे. ही दोन आहे, त्या पलीकड ती पिन येणार आहे. ही रेडी गाभणी आहे, ही अजून एक दोन महिन्याने येते या. मग एवढी मसरं सगळी ठेवून उपयोग आहे आ? ती रेडी अजून 2 महिन्यात गाप जाते. आता सगळी म्हशी झाली. हीच म्हैस दूध पलीकडे रानात एक बांधले सकाळ सकाळचं बघा. ही म्हैस दुधाची हाया, ती म्हैस दुधाची हाय. आता चाललो दोन म्हशी दुधाची आहेत त्या. मग मा औ ए 2000 आलं रे लगा ना, तुम्हाला आलं का? 4000 आलं बघा आम्हाला.
पीएम किसानचं, सीएम किसानचं.
लगा मला पण पडला मेसेज लगा.
ए किती
ए 4000 रुपये आलं मित्रांनो आज पीएमच सीएमच. तुम्हाला आलं का नाही सांगा.
पीएम किसान योजनेचा 11वा हप्ता आणि राज्य सरकारचा नमो किसानचा पाचवा हप्ता तुमच्या बँक खात्यात 4000 रुपये जमा करण्यात आले. आशा आहे हे तुम्हाला तुमच्या शेतीच्या गरजामध्ये मदत करेल.
ए लाडक्या बहिणी पण परवा दिवशी आली आता.
ऍडव्हान्स मध्ये अजून 3000 आले.
ऍडव्हान्स मध्ये काय कमी नाही सरकार. अजून 10-10 हजार टाका म्हणा. दिवाळी दिवाळी बोनस म्हणून 10-10 हजार टाका. आमचे चेंगळच होते तेवढ्या. आलंय आता इलेक्शन मी कधी तर आलं या. पैसे दिल्याशिवाय तुम्ही तर कशाला हे होत आहे? टाका तुम्ही पण आपलं 10-10 हजार अजून अकाउंटला टाका. म्हणजे कना कन तुम्हाला लोक दिवाळीला कणकण आणते बाजार हाट. काय करायचंय? हे आमच्या आमच्या मावशीचं आता भरलंय बघा ती लाडक्या बहिणीचं. मावशी आमच्या लेकीकडे गेली, ती लेकीने बिन भरलं नाही आणि हिनं बिन भरलं नाही. हिला आता कशी तर बोलवून घेतले. हिचं आता त्या लाडक्या बहिणीचं भरलं या. आता कधी येतं हिचा हप्ता कोण आणताव? तरी महिनाभर जायला तर हप्ता या. आता भरलंय शेवटच्या दिवशी. ओ
तरी बी 8 दिवसाच्या पैसा मग अप्रूव्ह म्हणून मिस झाला का 8 दिवस जमा.
असं आहे काय?
खाट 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 बटन दाब.
औ तुझं लाडके बहिणीचं नाही तेवढं झालं या. 3000 रुपये अजून तुझं याय जायचं, लय याय जायचं अजून. काय आजी, बरं आहे काय?
काय बरं आहे, बरं आहे.
तुम्ही लाडकी बहीण नाही या.
आम्ही नाही नाही लाडकी.
तुमचं वय नाही जास्त आहे.
आमचं आम्हाला मिळतंय 1500 महिन्याला.
म्हाताऱ्या बहिणी नका म्हणतोय सरकार.
सरकार म्हणतंय म्हाताऱ्या वयस्कर बहिणी नको.
मत द्यायला कसं म्हातार माणूस नेते ती?
बघा की तर.
आ?
तुम्हाला 1500 रुपये तेवढी वयस्कराची पेन्शन असेल.
मत द्यायला कसं नेते ती वयस्कर माणसाला?
मग मग भांडा की तुम्ही बी जरा.
भांडाय पाहिजे की.
तुमचा ग्रुप तयार करा आता म्हाताऱ्या माणसांचा.
सगळ्यांनी आम्ही बहिणी नव का म्हणावं, बरोबर आहे ना?
भांडाय पाहिजे नाही.
तुम्हाला बिन द्याय पाहिलं होतं खरं.
मग पण आम्हाला 1,500 मिळते ते आम्हाला कसं मिळते हो?
फुल नाही, फुलाची पकडी द्याय पाहिलं होतं. अहो त्याला काय असतंय, दिलं पाहिजे तुम्हाला सुद्धा दिलं पाहिजे होतं.
नसतंय का त्याला?
त्याने वयाची आड गाठली, काय करायचं त्या
मी काय म्हणते, मत द्यायला वयस्कर माणसं धरून पाक त्याला चाला येईना तर धरून नेते.
का ते या गाडीत घालू ना,
गाडीत घालून नाही तर सायकल त्या कुटरवर असल्या बुलेटवर बसवून नेते ती.
<laughs>
आणि आम्हाला काय, आम्ही पाय पाय चालतो तर आम्हाला कशी करणार ती?
काय करायचं, हे अन्याय आहे एक प्रकारचा.
काय करायचं? भांडाय पाहिजे आता जाऊन तिथं मोद्याला.
भांडलंच पाहिजे, काय करायचं. मावशी आमची बसली आहे बघा निवांत सकाळ सकाळची. मोना काय निवांत बसलाय मोना, काय मोना
मावशी तू केव्हा यायचं इथं?
मावशीचा तर यायचं लगे 8-15 दिवसात.
15 दिवसानं.
होय होय, आता तर भरलं या,
आता तर काय, आता 8 रोज झाले.
मग आठ लगे असतंय, मी भरलं पाहिजे. आता भरलंय तुम्हाला सांगतो, ते भरलं का तुम्हाला सांगतो 8-10 दिवसात, 10-15 दिवसात येतेच येतेच बरं.
रोज रोज जायला पाहिजे. हा
दिवाळीच्या आधी, दिवाळीच्या आधी सगळ्याला वाटा पाया.
येते. होय.
मावशीला तर गरज आहे म्हणा पैशाची, द्या पाठवून सटकन.
हा दे दे बाबा नो, कोण बघतं का येडिओ मुख्यमंत्री बिंत्री का मोदी साहेब बघतय? कोण पण असू दे, तेवढं द्या. माझ्या मावशी गरीब आहे हो, तेवढी द्या, एखादा हप्ता ढकलून द्या, बरं द्या.
काय काय ये ये ये
बरोबर आहे ना मित्रांनो? दिला पाहिजे गोरगरीब असली, काय करायचं आहे. मग सरकारकडे पैसा या, सरकार पुन्हा वाढवते दुसरीकडे कुठे तर, कुणीकडे का वाढवणार? श्रीमंत आहे करा, श्रीमंत आहे ह्याच्यावर टॅक्स बसते, आपल्याला आपलं भेटते, गरीब असली बरं आहे आपलं. तर मित्रांनो कोण गरज असेल तर अजून पण सांगतो, ही म्हैस विकायची आपली, चेष्टा करत नाही काय नाही, ही म्हैस विकायचीच आहे. काय बिन झालं तर म्हैस मी किती बी भांडण द्या, म्हैस विकणार म्हणजे विकणार. कारण तर हो का खात्री जे आबा म्हणते खात्री, आबा आबा असल्यावर मला काही टेन्शन नाही हो.
आणि खात्री जी आहे बाजारात कसली मिळती ती खात्री नसती बाजारातल्याला.
हा शिपाईला रीड आहे बघा आपली, शिपिन येते हे पिन विकायचे.
ठीक आहे की? हा, कोण असलं बघा.
हा ती अजून किती दम आहे त्याला?
त्याला 4 महिने जमाय.
त्याला 4 महिने दम आहे बघा. अजून 4 महिने आहेत तोपर्यंत बघा कसं आहे बघा, 4 महिन्यात रेटच्या रेट होणार आहे.
अजून करड बी काही
करडं एका इथे काय हाय तोपर्यंत तुम्हाला सांगतो,
15 महिन्याभर जमाय अजून.
पैसा करून टाकायचा टाकायचा पुरीच्या नावाने, काय करायचं या पुरी वनवास ठेवून कसं चालायचं. आबाला का बंडग्या पाक जळायला का
होय होय,
पाक बनग्या मी आयडिया जळवले बघा. लगा त्या झाडावर काढलंच नाही लागा कोणी, अजून झाड वाकडं होईल की
आणि ते अजून पोळत असेल.
कशाच लागा पळतंय वाळून झाड गेलं ते बघा. ही बनग्या पेट्रोल त्या दिवशी मित्रांनो काळं झाड ह्याच्यात बुडात हो का बनग्या होत्या, पण मी दाथाळ ओढून काढल्या बघा. ह्याच्यावर हे ठेवलं होतं झाड लागा वाकड झालं लागा जरा ठेवल्यामुळं, जरा दाबतो इकडं नाही मोडत
हे मोडायला उद्या करू शकतो. बस बस.
नाही. हा होतंय आता, केलं बघा सरळ, आता होतंय झाड सरळ. झाड जळलं असतं पण मी वाचवलं. तर मित्रांनो चला भेटू पुढच्या व्हिडिओत, बाय बाय. मस्त असं नक्की फोन करा बरं का.